हिरवं कंक माणिक मोती, खेडगाव पुण्याची धरती, नेतोडगाव मोठं शहर, मधी कचेरीचा फार, आवताली डोंगर भवताली डोंगर, डोंगरा डोंगराचा लागलाय लढा, गाव कुशी मुक्ताईचा वाडा, आठा दिसा वाजे चौघडा, गाडा गेला वरडाला आडा, गाड्याला दिला शाला, नवरदेव शिवपूजाशी आला, शिवपूजाचं ताट, पुढं कोळणीची आट, कोळणीची पूजित होते कावड, इशीत महारणीची दवड, महारणीला दिली वाटी, नवरदेवाची देवळी जाया झाली दाटी, नवरदेव देवळी गेला, नवरदेवाला पोशाख चढ, वरदावा निघला पुढं, वरदाव्याची गडबड झाली, नवरीची मावळण तेल साडीच्या वाट्या घेऊन आली, नवरीच्या मावळणीला दिली साडी, लगीन घटका राहिली थोडी, दिवसानं मारली उडी, बामण मंगल बोले कसा कसा, नवरा नवरी व तांदूळ पडे पसा पसा. लगीन लागलं, नवरदेव मांडवात बसला, नवरीचा मामा कन्यादाना बसला, कन्यादानाचा थाळा तांब्या, लजा होमाची वाटी लोटी, आली काखाळ्याची पाटी, काखाळ्याच्या पाटीला घेत होते जट, आली वर बापाची ताट, वर बापाच्या ताटाचा उभा काजा, रुखत पायाची लई माझ्या, जाणूस गरीब माणूस किती, किरसून आणाया का केली दाटी, का केली पंक्तीला कोटी, कोणी घालता आन कोणी घालतं रंग, इरी कपा नाही तर निरी कपा, निरी टाकला रुपाया, चला परवर पाया, परवर पाता येईन रुसली, येणीला केलं चारी गोट, भानुस पायाची मोठी आट, भानुशीवर दिली पावली, चला वसांगळ्या घ्यायला, वसांगळ्या घेता पडलं तेड, नवरीला घातलं तोड, वाजरती निघलं पुढं, वाजरती म्हणतात आम्ही खेळगडी, धरा पुढायताची दाढी, पुढायत म्हणतो म्या काय केलं बा वाकडं, घाला भटवा लाकडं, भट म्हणतो म्या केलं सोयीचं, लग्न लावलं दोहीचं, नवरा आला नवरीसाठी, कलवरी आली खोबऱ्याच्या वाटीसाठी, वराड आलं पोटासाठी, नवरीच्या चुलतीनं पात ओवाळणी केली चोळीच्या खानासाठी, म्या आणा घातला साऱ्या शाहीसाठी, आळंदी पंढरपूरची करते वारी, आळंदी पंढरपूरची करते वारी, बाळू फुलसुंदरांचं नाव घेते, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
टाळ्या वाजवायच्या बरं का, टाळ्या.